आपण कोण आहोत? आपण म्हणजे शरीर, मन की इतर कोणी आहोत? आपण कोण आहोत हे ओळखायला खरोखर माहीत आहे की आपण स्वतःचे स्वरूप ओळखतो या भ्रमात आपण आहोत? स्वतःचे स्वरूप जाणणे खरोखर महत्त्वाचे आहे का? स्वतःचे स्वरूप जाणून घेण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच मूर्खपणा आहे असा भ्रम वर्तमान समाजाने निर्माण केलेला आहे. आपण आपला बहुमूल्य काळ केवळ आपल्या वर्तमान शरीराचे पालनपोषण करण्यातच व्यर्थ घालवित आहोत. आपल्या वर्तमान भौतिक जीवनास काही पर्याय आहे का? वर्तमान मानवी समाज आध्यात्मिकदृष्ट्या मृत होऊ नये या दृष्टीने कार्य करणे हेच कृष्ण भावनामृत आंदोलनाचे उद्दिष्ट. वर्तमान काळातील अंध नेते मानवी समाजाची दिशाभूल करीत आहेत, कारण त्यांना स्वतःला मानवी जीवनाचे वास्तविक ध्येय ज्ञात नाही. आत्मस्वरूप जाणून घेणे आणि भगवंताशी असणारा आपला शाश्वत संबंध पुनर्स्थापित करणे हेच मानवी जीवनाचे वास्तविक ध्येय आहे. या अत्यंतिक महत्त्वपूर्ण ध्येयाविषयी समाजाचे प्रबोधन करणे हाच उद्देश असायला हवा. भगवान श्रीकृष्णांशी असणाऱ्या आपल्या संबंधाची अनुभूती करून घेणे हेच वैदिक संस्कृतीनुसार मानवी जीवनाचे पूर्णत्व. आध्यात्मिक क्षेत्रातील सर्व अधिकारी पुरुषांच्या मते भगवद्गीता म्हणजे अखल वैदिक ज्ञानाचा आधार. आणि भगवद्गीता असे सांगते की केवळ मनुष्यच नव्हे तर अस्तित्वातील अखिल जीव म्हणजे भगवंताचे अंश आहेत. ज्याप्रमाणे हात, पाय, कान, डोळे इत्यादी सर्व अवयव शरीराची सेवा करण्याकरिता आहेत, त्याचप्रमाणे आपण सर्व जीव भगवंताचे अंश असल्यामुळे भगवंताची सेवा करण्यास कर्तव्यबद्ध आहोत. वास्तविकपणे आपण आपले कुटुंब, समाज इत्यादींची सतत सेवा करीत असतो. आपण या सर्वांची सेवा करीत नसलो तरी आपण कुत्रा, मांजर इत्यादी पाळीव प्राण्यांची तरी सेवा करीतच असतो. यावरून असे सिद्ध होते की सेवा करणे हा आपला स्थायी भाव आहे. मात्र वर्तमान काळी आपण सेवा करूनही समाधान काही प्राप्त होत नाही किंवा आपण ज्या मनुष्याची सेवा करीत असतो तोही समाधानी झालेला दिसत नाही. भौतिक स्तरावर सेवा करणारा प्रत्येक मनुष्य वैफल्यग्रस्तच असतो, कारण त्याच्या सेवेत योग्य दिशा प्राप्त झालेली नसते. उदाहरणच घ्यायचं झालं तर वृक्षाची सेवा करून इच्छिणाऱ्या मनुष्याने वृक्षाच्या मुळाशीच पाणी घातले पाहिजे.
झाडाच्या शाखा, पाने, फळे, फुले इत्यादींना पाणी घातल्याने झाडाच्या मुळीच लाभ होत नाही. त्याचप्रमाणे पुरुषोत्तम भगवंताची सेवा केल्याने भगवंताचे सर्वच अंश आपोआप संतुष्ट होतात. भगवंताची सेवा केल्याने समाज, कुटुंब, आपल्या देशाची आपोआप सेवा घडून येते आणि सर्व परोपकारी कार्य सिद्धीस जातात. भगवंताशी संबंधित असणारी आपली स्वरूप स्थिती जाणून घेणे आणि त्यानुसार कार्य करणे हे प्रत्येक मनुष्याचे कर्तव्य. असे कार्य करणाऱ्या मनुष्याचे जीवन यशस्वी होते. कधीकधी आपण परमेश्वर आहेच कोठे किंवा मीच परमेश्वर आहे किंवा परमेश्वरास मुळीच मानत नाही असे म्हणून भगवंताच्या अस्तित्वासच आव्हान देत असतो. आव्हान देण्याची अशी प्रवृत्ती आपणास मुळीच सुखी, समाधानी, आनंददायी करूच शकत नाही. भगवंत अस्तित्वात आहेत आणि प्रत्येक क्षणी आपण त्यांना पाहू शकतो. आपण भगवंतांना पाहणे नाकारल्यास ते आपल्या समोर क्रूर मृत्यूच्या रूपाने उपस्थित होतात. आपण एखाद्या विशिष्ट रूपात त्यांचे दर्शन घेणे नाकारले तर ते दुसऱ्या एखाद्या रूपामध्ये आपल्या समोर प्रकट होतात. भगवंतांची विविध रूपे अस्तित्वात आहेत, कारण ते अखिल अस्तित्वाचे मूळ आहेत. एका अर्थाने पाहिल्यास आपण त्यांच्या दृष्टिक्षेपापासून मुळीच दूर राहू शकत नाही. मित्रांनो, भगवंताशी एकरूप राहा. भगवंताशी असणारा शाश्वत संबंध जाणून घेणे ही आपली आत्यंतिक आवश्यकता आहे. त्यासाठी भगवंताचे नामस्मरण करा. आपण आपल्या वर्तमान मन वर्तमानात मनुष्य देहातच मानवी जीवनाचे परमोच्च पूर्णत्व प्राप्त करू शकतो. जीवात्म्याने लक्षावधी वर्ष नाना योनींमधून देहांतर केल्यानंतर त्याला मानवी देह प्राप्त होतो, हे आपण सदैव लक्षात ठेवले पाहिजे. या विशिष्ट मानवी देहातच भौतिक आवश्यकता इतर योनींच्या तुलनेत अधिक सहजपणे प्राप्त करता येते. उंट, डुक्कर, गाढव इत्यादी पशूंच्या भौतिक आवश्यकताही आपणा मनुष्याच्या आवश्यकतांप्रमाणेच महत्त्वपूर्ण. पण भौतिक आवश्यकता पूर्ण करण्यासाठी आपण अधिक संघर्ष करावा लागतो. तर मनुष्याला भौतिक प्रकृतीद्वारे सुखकारक जीवनासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा अधिक सहजपणे पुरविल्या जातात.
इतर पशूंपेक्षा मनुष्याला अधिक चांगल्या रीतीने जीवन जगण्याची सुविधा का दिली जाते? एखाद्या उच्चपदस्थ शासकीय अधिकाऱ्यास सुखकर जीवन व्यतीत करण्याकरिता सर्वसामान्य कर्मचाऱ्यापेक्षा अधिक श्रेष्ठ सुखसुविधा का दिल्या जातात? याचे उत्तर सोपे आहे. उच्चपदस्थ अधिकाऱ्यास कर्मचाऱ्यापेक्षा अधिक श्रेष्ठ आणि महत्त्वाचे कार्य कर्तव्य पार पाडायचे असते. त्याचप्रमाणे मनुष्यास इतर पशूंपेक्षा श्रेष्ठ श्रेणींची कर्तव्य पार पाडायचे असते. केवळ उदरभरण करणे हेच पशूंचे एकमेव कर्तव्य. भौतिक प्रकृतीच्या नियमानुसार पशुतुल्य आधुनिक मानवी समाजाचे उदरभरणाच्या समस्या अधिकच जटिल केलेल्या आहेत. त्यामुळे त्यापासून सुधारलेल्या पशुतुल्य माणसांकडे आपण जेव्हा आध्यात्मिक जीवनाविषयी चर्चा करतो तेव्हा आपण केवळ उदरनिर्वाहाकरिता कार्य करतो आणि भगवंताविषयी विचार करण्याची आम्हास काहीच आवश्यकता नाही असे त्यांचे म्हणणे येते. असे लोक कष्ट करण्यासाठी उत्सुक असले तरी बेकारीचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. निसर्ग नियमांनी घालून दिलेल्या इतर अनेक अडचणीही आहेतच. असे असूनही हे लोक उघडपणे भगवंताचे अस्तित्वच मान्यच करण्याच्या आवश्यकतेचाच निषेध करतात आणि आपल्याला कुत्रा डुकऱ्याप्रमाणे कठोर परिश्रम करण्यासाठी नाही तर सर्वोच्च पूर्णत्व प्राप्त करून घेण्यासाठी हे मानवी शरीर देण्यात आलेले आहे हेच विसरून जातात. त्यासाठी चांगले कर्म करा आणि कर्म करत राहून आपले आयुष्य आनंदाने नामस्मरणात घालवा. आजचा संदेश जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि संदेश शेअर करा. धन्यवाद.